मुलाबाळांचा विचार नाही केला, स्वतःचा विचार नाही केला, नाही समाजाचा त्या ठिकाणी स्वतःचा विचार केला, फक्त आणि फक्त स्वराज्यामध्ये माझ्या माय माऊलींचा विचार करणारा. काय आबासाहेबांची शिकवण होती, बाबासाहेबांची शिकवण होती. या स्वराज्यातल्या माय माऊलीच्या कपाळाचा कुंकू पुसला नाही पाहिजे राजा, मंदिराचा कळस पडला नाही पाहिजे आणि अंगणातली तुळस कमी पडली नाही पाहिजे. शंभूराजांना निश्चय यावं. अखेरच्या श्वासापर्यंत माझ्या शंभूराजाने धर्म सोडला नाही बाबा. दिवस होता तो पकडलं गेलं माझ्या शंभूराजाला सोलापूरला, पकडलं गेलं त्या वाड्यामध्ये. आणि पकडल्यानंतर माझ्या शंभू राजाला असं तसं नाही, उंटाला बांधलं, उंटाला. आज जे आम्ही सौभाग्य करतोय ना, आज जे आम्ही स्वीकारतोय ना, आम्ही आज जे करतोय ना, फक्त माझ्या शंभू राजामुळे आणि माझ्या शिवबामुळे. उंटाला बांधलं, उंटाला. आणि आम्ही सरळ चालतोय, माझ्या राजाला उलट चालत नेलं, उलट चालत नेलं. आरमानी चपलीने माझ्या राजाला 42 दिवस चालत नेलं. कोणी यावं भाले टोचावे, कोणी यावं दगडाचा मार द्यावं, कोणी यावं यावर शी टाकावी, कोणी यावं यावर लाही लाही करावी, पटकन दगड यावी, शरीराला रुंदावी आणि रक्ताची पहाट व्हावे. नाही विचार केला माझ्या शंभू राजाचा, तर खंडाला बांधला, बाजूला कमी कलश होता, फर फर वडीत माझ्या राजाला नेलं, फर फर वडीत नेलं. आणि औरंग्या म्हणतो कसा आहे, शंभू, अरे मुसलमान धर्म स्वीकार, हमारे मुल्क में आजा, स्वराज्य का खजीना का है बता, हमारे कौन कौन सरदार हिंदू रे बता. अरे पण तो असा तसा नव्हता, सिंहाच्या जबड्यात घालून हात, मोजून काढले 32 दात, ही जात मराठ्यांची म्हणणारा शूरबांचा शूर छावा. असा तसा नव्हता माझा राजा. कवी कलशाने उद्धार करावे माझ्या राजाच्या शेवटच्या विचार. राजे मरण जवळ आलंय पण शरण गेला नाही माझा शंभू राजा. शंभू राजा औरंग्या सांगतो, शंभू ऐक, जान बच देंगे, हमारे मुल्क में आजा. शंभू राजा हसला नाही. पहिल्या दिवशी माझ्या राजाचे डोळे काढायला घेतले, कारण त्यावेळेला वयाच्या 8व्या वर्षी शंभू राजाला शिवाजी राजाला घेऊन जेव्हा दिल्लीच्या तख्तावर तो बसला होता औरंग्या, डोळे टप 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 नजरेने औरंग्याकडे पाहणारा शंभू राजा होता. आणि यावेळेला मरण जवळ आलंय, मरण जवळ आलंय, तरी शंभू राजा त्याच नजरेने औरंग्याकडे पाहतोय. आणि औरंग्या म्हणतो कसा, अरे काट डालो, आधी इसकी निकाल डालो. गरम तापलेले सलये घेतले, शंभू राजाची नजर भिडले, गरम गरम ते सलय पटकन डोळ्यात घालावे आणि दोन बिबुल बाहेर काढाव्या. ते डोले म्हणतात, ते डोले म्हणतात, हे शंभू, मासाहेबांची समाधी कधी बघणार? आबासाहेबांची समाधी कधी बघणार? स्वराज्य कधी बघणार? माझ्या महाराजांचे डोले सांगतात, जगदंब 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 म्हणणारी आई, मासाहेब मासाहेब आबासाहेब म्हणणारी जीभ फडफड फडफड होती ना. 10 जणांना आवरत नव्हता माझा राजा. इकडे 5 जण 10 जण यावा, 10 जणांनी हात पकडावे, कोणीतरी यावा, डोक्यावर पटकन शिका ठिकाणी मारावं, पटकन जीभ हातामध्ये यावी आणि ओढून काढावी. ज्या ज्या जिभेने फक्त मासाहेब जगदंब जगदंब बोलावा, ती जीभ बाहेर काढली, ती जीभ खाली पडली आणि बोलते काय, हे राजा, पटकन जीभ हातामध्ये यावी आणि ओढून काढावी. ज्या ज्या जिभेने फक्त मासाहेब जगदंब जगदंब बोलावा, ती जीभ बाहेर काढली, ती जीभ खाली पडली आणि बोलते काय, हे राजा, हे शंभू, आता जगदंब जगदंब कधी रे बोलणार मी? मासाहेब मासाहेब कधी बोलणार? आबासाहेब कधी बोलणार? माझ्या शंभूची जीभ बोलत होती, जीभ बोलत होती माझ्या राजाची. कोणी यावं हाताची नख काढावी, कोणी यावं अंगाची कातडी कातडी काढावी, हे कोणी यावं मीठ तोलावं रे, कोणी यावं गरम पाणी टाकावं, कोणी यावं बर्फाची लाठी अंगाला लावावी. तरी माझा राजा झुकला नाही. 42 दिवस माझ्या राजाला, शंभू राजाला मारला, डोळे काढले तरी प्राणाची भीक मागितली नाही, जीभ कापली प्राणाची भीक मागितली नाही, हात कापले आधार घेतला नाही, पाय तोडले आधार कुणाचा घेतला नाही. औरंग्याला माझा शंभू सांगता, हे औरंग्या, हे औरंग्या, ऐक, हा शंभू राजा 100 वेळा मरेल, 100 वेळा जन्माला येईल रे, पण हिंदू धर्म कधी सोडणार नाही, हिंदू धर्म कधी सोडणार नाही. म्हणून शंभू महाराज, शंभू राजाचा हा बलिदान मार्ग चालू आहे. 42 दिवस त्या औरंग्यानं, अरे सहज त्या गांधीजीला मारलं म्हणून नथुराम गोडसेंच्या बद्दल आम्ही वाईट बोलतोय. अरे पण माझ्या राजाला, शंभू राजाला कुर कुर कुरतेने मारलं, एका तरी आम्हाला धडा शिकवला का त्या वृद्धाने? माझ्या राजाला कसं मारलं सांगितलं का? म्हणून हा महिना पाळा. माझी विनंती आहे, माझी विनंती आहे प्रत्येकाला, शंभू मास पाळा, शंभू मास पाळा. मी कंपनीमध्ये गेल्यानंतर मला मुलं बोलतात, तुका वेड आहेस का रे, वेड आहेस का, अनवाणी पायाने चालतोस. मी म्हटलं माझा राजा 42 दिवस चालणार आहे, काट्या कुट्यातून चाललोय, मी तर रस्त्यावर अनवाणी चाललो तर काय प्रॉब्लेम होणार आहे? म्हणून मी 42 दिवस त्या ठिकाणी माझ्या राजाला बलिदान म्हणून 42 दिवस पायामध्ये चप्पल घालणार नाही. माझ्या महाराजाचा, माझ्या शंभू राजाचा बलिदान महिना पाळणार आहे. ज्याला शक्य होईल त्यांनी पाळा, चूक करू नका. माझ्या राजाची आठवण ठेवा, आठवण ठेवा. कारण त्या राजानं फक्त आणि तुमच्या आमच्या कपाळाचा कुंकू, मंदिराचा कळस आणि अंगणातली तुळस वाचवण्याकरता माझ्या शंभू राजानं आपल्या देहाचे लचके लचके तोडले. म्हणून शंभू राजाचा दिवस आठवा. आणि आजचा दिवस म्हणजे काला, ज्याने आम्हाला या परमार्थामध्ये खऱ्या अर्थाने ज्या स्वरूपाचं ज्ञान द्यावं, आत्मस्वरूपाची ओळख करून द्यावी, आत्मस्वरूपातल्या भगवंताची ओळख व्हावी, यासाठी 4 वर्षापूर्वी त्यांनी माझ्या थापटीत घातला आणि मला खऱ्या अर्थाने ज्या मार्गाला आणलं. आमच्या महाराजांची माऊली सुद्धा आज सकाळी 7 वाजता आम्हाला सोडून गेली. आज सकाळी 7, म्हणून माझी आज इच्छा नव्हती कीर्तन यायची, पण परमात्म्याची नामाची सेवा इथे करावं. सगळी मंडळी सकाळी होती. जीवनामध्ये असा काहीतरी प्रसंग येतो, त्या प्रसंगात त्या ठिकाणी निघावं लागतं. परमात्म्याची सेवा करत राहा, नामाची सांगड बांधा, आत्मस्वरूपाची ओळख करा, जन्म मरणाचं अनिवार्य दुःख खंडन करा. यापेक्षा या जगाच्या बाजारामध्ये काहीच नाही दादा. हे देहा कालाचे, धन कुबेराचे, येतं मनुष्याचं काही नाही. फक्त अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखात, तुका म्हणे सुखा पार नाही. मग देवाचं नामचिंतन करा, चांगलं करा, कधी कुणाचं वाईट करू नका, सत्याने वागा, प्रेमाने जगा. जसं साईबाबांनी सांगितलं, सबका मालिक एक आहे, सगळ्यांच्या हृदयामध्ये तोच परमात्मा विराजमान झालाय. फक्त ज्याच्या त्याच्या दृष्टीने ओळखून घ्या का तो आणि मी वेगळा नाही. या स्वरूपाने भजन करा, नामचिंतन करा आणि आयुष्याचा शेवट सुद्धा त्या नामाने घालवा. म्हणून करविले तैसी केली कटकट वाकुडी किती जाणे, काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपुले, आपुलिया बले नाही मी बोलत सखा भगवंत वाचा त्याशी. मी जगन भाऊ काका तुमच्यापेक्षा धन्यवाद देतो तुमच्या बाबांना, कारण मला